तर Uddhav Thackeray आता मैदानामध्ये उतरलेले आहेत. दोन वर्ष घरात होते, आता मैदानात उतरलेत. आता लढाई मैदानातील होणार. Uddhav Thackeray यांनी महायुती विरोधात रणशिंग फुंकलंय. शिवसंकल्प मेळावा पार पडला पुण्यात. यावेळेस त्यांनी जोरदार हल्लाबोल सुद्धा केलेला आहे. सोबतच महायुती विरोधात रणशिंग फुंकलाय.
बऱ्याच वर्षानंतर मी पुण्यामध्ये तुमच्या समोर येतोय. खरं म्हणजे मला आज जाहीर सभा घ्यायची होती, कारण आता लढाई मैदानामध्येच होणार, हॉलमध्ये नाही होणार. आणि जसं मी परवा मुंबईतल्या शिवसैनिकांसमोर बोलताना बोललो, ज्याचा उल्लेख संजय राऊत यांनी केला आणि इकडे एक फोटो आहे, एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवले. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं.